हो, बॉइल्ड एग आहे.
Good morning everyone.
भाग सिमरन भाग, बोट जाएगी हमारी. आज आहे दिवस दुसरा आणि आमची तयारी झालेली आहे. इथनं आम्ही 8चा सकाळी ब्रेकफास्ट आहे, तर ब्रेकफास्ट करून बसवाला येणार आहे. त्याचा फोन आलेला कालच, ब्रेकफास्ट करून रेडी राहा तुम्ही. तर भेटूया थोड्या वेळात, बघू कुठं नेतोय तो. चला तर आता आम्ही निघलो साईट सीइंगला. आता ब्रेकफास्ट करू खाली. वास सुटले आम्हाला, कसला पुऱ्यांचा वास सुटला. तर भेटूया खाली, दाखवतो मी काय काय आहे खायला. बघा ब्रेकफास्ट रेडी आहे. काय आहे ह्याच्यात? हो, बॉइल्ड एग आहे. बॉइल्ड एग आहे त्याच्यात. हे काय नाही, ह्याच्यात काय आहे? Plain paratha, plain paratha, green peas भाजी, इकडं पोहे, इकडं ब्रेड आहेत ते जॅम बटर, वा इकडं भाजी. कसं आता खाऊ बघा आम्ही. ज्यूस आहे इकडं, मिल्क दूध आहे इकडं, चहा आहे, कॉफी पण आहे. बघा त्रास काही बी आहे सकाळच्या नाश्त्याला. आता पका खाऊ झोपू, दुपारी भूक लागला. तर आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे. रास खाले आम्ही पका, अंडी बिंडी लई खाल्या ना खाली, इथं व्हेज होता. तर आता चाललो, बस येणार आहे तिथं चर्चजवळ, तर तिकडंच चालल्या. तर दाखवतो थोड्या वेळात. साऊथ गोव्याला चाललो होते, बोला साऊथ गोव्याला न्यायला आल्या, बघूया काय काय दाखवतात. तर त्याचा फोन येईल इथं चर्चजवळ सांगलेला आम्हाला, तिकडनं येईल बस. 9:10चा टायमिंग दिला, तेव्हा आता किती 9 वाजतील आता, एक 5-10 मिनिटांनी येईल बस. आम्ही बसमध्ये बसलेले आहोत, आता निघलो फिरायला. हे बघा बस आहे, मस्त AC VC आहे सगळा. चला भेटूया थोड्या वेळाने.
Ready हो?
हा.
Okay, good morning everyone.
Breakfast हो गया सभी का? हो गया। गोवा में एंजॉयमेंट करने आए हो? एंजॉयमेंट करने आए हो, राइट?
हाँ.
तो आवाज जोर से आना चाहिए. Good morning everyone.
Good morning. तर इथनं आम्ही आता जाऊ आमचा मिरमार बीचला. पहिला तिथे नेणार आहे. तिथून लगे डोना पावला, नंतर लगे चर्च आहेत, नंतर लगे बोटमध्ये लास्टला मंगेशी टेम्पल आहे, अजून बालाजी टेम्पल आहे. अशा 4-5-6 ॲक्टिव्हिटीज आहे आज करतील साऊथ गोवामध्ये. मग नंतर मग लास्टला हॉटेलवर जेवायला पण आहे तिथं. दाखवतो पुढं थोड्या वेळात, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
5 minutes later.
आम्ही आलो आता मिरामार बीचवर, पहिला स्पॉट आमचा. बसवाल्याने आम्हाला गेली बस, बसवाल्याने आम्हाला इथं सोडला. इकडं मिरामार बीच. त्यांच्या पाठीच राहायला लागल ना तर परत तिकडून येऊन परत बस पकडायला लागल. हे बघा एंट्री इथनं. तो दाखवतो थोड्या वेळानं पुढं कसं काय आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. इथं फोटो काढू. तर हे बघा पुढं चाललेत, मी थोड्या वेळानं दाखवतो आहे ना. आमचं फोटो काढलेले आहेत मस्तपैकी.
काकली आली काकली.
काकडी.
आणि किती ऑसम आहे यार.
काकडी पाहिजे
ते काय म्हणून ते घेतले.
ना, टाईम होणार आता नाही घ्यायचं. बघा सगळं ग्रीनरी आहे इथं अख्खी. हा बघा व्ह्यू. आता आम्हाला बोटमध्ये जाऊ आम्ही. तिकीट ऑलरेडी काढलेली आहेत. तो गाईड आहे. ती बघा ती माणसं गेली पुढं, आम्ही राहिलो सगळे मग. चला भाग सिमरन भाग, बोट जाएगी हमारी. धाव धाव चालल्या चिवली बोटिंग बसायची. चप्पल पण कारण धावतो आम्ही, धावतोय ना चप्पल हाताने आमचे आलेली आहे तयारीशी. आता आम्ही जाऊ ह्याच्यात.
चप्पल काढायला लागेल.
ती खुशी झाली, इतनी खुशी. फोटो काढायला लागतील आम्हाला. तिकीट दाखव ना. हो ना.
आजा आजा.
चलो चलो, सगळी बसते माणसं. आता बसले आहो मी. आता बोट निघल थोड्या वेळात. तर भेटूया. कसे झोपले बालकोच्या पोल्या नाही बच्चू? कसे झोपले बा? आमची बोट झाली चालू, आम्ही निघू आता. चलो.
And welcome to Flamingo Temple. Flamingo tour में आप लोगों का स्वागत है। अभी जहाँ से आप लोगों को पिकअप किया है, मिरामार बीच है, गोवा का फेमस बीच। ये बीच के ऊपर मुन्ना भाई MBBS, Bhootnath, रंगीला, ऐसे बहुत सारे फिल्मों की शूटिंग हुई। तो अभी हम लोग अरेबियन सी में जाएंगे। तो किसी को भी सी का मजा लेना है, सी का एक्सपीरियंस लेना है, तो आगे जाके बैठ सकते हैं। दोनों साइड में देखो बैठने के लिए जगह है, वहां पे बैठ सकते हैं आप लोग, सी का मजा ले सकते हैं। असली सी का मजा आगे में मिलेगा।
यायचा
असली पानी चाहिए, कोल्ड ड्रिंक चाहिए, ठंडा बियर चाहिए, कोल्ड बियर चाहिए, तो बोर्ड में मिलता है, पीछे में आके ले सकता है।
हा कचा
किसी को ठंडी बियर चाहिए, कोल्ड बियर चाहिए, तो बोर्ड में मिलता है, पीछे में आके ले सकता है।
तुला खायला येते पण आम्ही जाऊया लय माग पका माग लगेच.
बात तो सही है।
चर्च का नाम है Saint Lawrence church. Saint Lawrence church. वो चर्च के सामने जोश मूवी की शूटिंग हुई थी। जोश, शाहरुख खान की फिल्म जोश वहां पे शूट की गई थी। तो अभी चर्च के नीचे देखो, ये प्यारा सा बंगला दिख रहा है। बंगला उसने ये बंगला बनाया था, 40 साल पहले बनाया था। 40 साल पहले उसका कॉस्ट है अबाउट 80 करोड़। 40 साल पहले उसका कॉस्ट है अबाउट 80 करोड़। ये बंगला टोटली अंडरग्राउंड है। अंडरग्राउंड उसमें 16 रूम है। और ये बंगले में हसीना मान जाएगी फिल्म की शूटिंग हुई थी। हसीना मान जाएगी। बहुत विंडो वाला ये लेडीज वार्ड था, और आगे में हाइट पे दिख रहा है 3 विंडो वाला ये जेंट्स वार्ड था। ये दोनों अंडरग्राउंड जेल थी। फिलहाल ये लाइट हाउस नहीं चलता है, तो गोवा गवर्नमेंट ने नया लाइट हाउस बनाया है।
हा नाचा नाचा. ब्लॉगर ब्लॉगर, नवीन नवीन ब्लॉगर. आम्हाला पावता येत ना, पावता येत ना तरी कतारीला बसले.
बड़े खतरनाक लोग हैं।
भाई घाबरले पण तवरीच. हो फोटो काढायला काय फोटो पाहिजेत ना एक. लय भारी व्ह्यू आहे इकडून ना समोर ना. कसं वाटतं? मला भीती आहे.
पुढे टाकू. अरे पोहता येतं का?
वो देखो लेफ्ट साइड से.
आलेली आहे आणि आता आम्ही चाललो उतरता. पहिली राईड झालेली आहे, पहिली ऍक्टिव्हिटी. आता दुसऱ्या ऍक्टिव्हिटीकडे जाऊ. कुठं जायचं आहे? Dona Paula. इथं सिंघमची शूटिंग झालेली ना, तिकडे जाणार आहोत आम्ही. तर भेटूया थोड्या वेळात. असं बघा, सगळं कचरा कुंडीन मासा बनवलेला आहे ह्यो. बघ, सगळं कचरा कुंडी बनवले मासा. नाही, प्लास्टिक पासून बघा, वाचायचं बघा, प्लास्टिक पासून बनवले. जय श्रीराम. हे बघा, जय श्रीराम. वा, बघ चार्जेस लावू आम्ही. एवढं फुलं काढतो हा. अरे फेकून दिला. वा, इथं श्रीरामाचं मंदिर आहे. आमची बस 7186 आम्ही आलेलो.
6.5 hours later.
तर आम्ही निघलो आता डोना पावलाला. मिरामार बीचचा या झाला, बोटिंग झाली. आता दुसरा स्पॉट Dona Paula, तिकडं भेटूया. तिथनं 10 मिनिटाचा वॉकिंग आहे बघा. तिथनं सरळ जायला लागेल, तो बोला 10 मिनिटं चालत जायला लागेल. मग थोड्या वेळात भेटूया पुढे, दाखवतो ब्लॉगमध्ये. कंटिन्यू राहा
आमच्या ब्लॉग मध्ये,
आमच्या ब्लॉगमध्ये आणि असंच सपोर्ट करत राहा चॅनलला.
आमच्या चॅनलला.
लहान पोरांची
अरे
सरकारी शाळा आहे. हे बघा. तिला या दोघी लई आवरल्या बारुकल्या कसे चालल्या. <laughs> एंट्री इथे काउंटर आहे. इथे बहुतेक तिकीट असेल. Dona Paula jetty, 50 रुपये ticket.
Thank you sir.
Thank you, welcome. चला, हा या आला Dona Paula. 50 रुपये तिकीट आहे पर पर्सन. इथं चाइल्ड लहान पोरांसाठी पैसे नाही, लहान पोरांसाठी फक्त अडल्टलाच आहेत. 50 रुपये तिकीट. पण लई लुटायला बसल्याने काय फक्त हे बघायला व्ह्यू दाखवा. हे बघा, हिला काहीतरी दिसले. काय दिसला? काय दिसलं आम्हाला? तिला वाटलं डॉल्फिन आहे. ती बघायला गेली. खूप आहे. काय बघतो अच्छा?
काय त्या
फिशिंग साठी असेल ते जाला. बघा Dona Paula. हे बघा, सब भारी व्ह्यू आहे.
माझ्या दारात
वरती जायचं आहे.
करणं चारायला आहे वरती वरती. इथं प्रायव्हेट केला म्हणून बोलता तिकीट घेता चार्जेस.
इथे फोटो काढायला.
वरती चल वरती. एकदम टोका पोचलेलो आम्ही. हा दमलो चरू चरून. Not climb on the railing. बाय खेळणे घेतल्या खेळायला मस्त की बालदी सगळं आहे त्याच्यात, कप बी पे. आता घरी जाऊन खेळणी केलो आम्ही, लय मजा करू. खेळणी केलो ना.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
तर आमचा दुसरा स्पॉट पण झालेला आहे Dona Paula. आता बहुतेक कुठं तरी जेवायलाच न्यावा असं वाटतं, नाही तर काहीतरी दुसरा स्पॉट असेल, बघू थोड्या वेळात. आम्ही आलेलो आहोत चर्च आहे इथे. इकडे एक चर्च आहे, इकडे एक चर्च आहे. पहिला इकडे जाऊ. हे कोणता चर्च? बेसिलिका चर्च आहे. इथं दिलेला आहे बेसिलिका चर्च आणि त्या साईडला आहे कॅथेड्रल चर्च. चला जाऊया आत. इकडं तिथं आलेलो मी 3-4 वेळा आलेलो, आता ही पहिल्यांदा आले. तर दाखवता आतमध्ये तर कॅमेरा अलाउड ना, तरी बघू जर काराला भेटली तर व्हिडिओ. इथेशी ते कोणती तरी बॉडी बघायला भेटेल, मेलेला आहे कोणतरी. हा बघा लय भारी व्ह्यू आहे. तर आम्ही जाऊ इथनं, आतमध्ये अलाउड नाही कॅमेरा. इकडनं एंट्री आहे, तरी बाहेरशी दिसतं का? दिसतं दिसतं बघा आतमध्ये कसं आहे. तर अलाउड नाही, तुम्ही कॅमेरा बंद करता.
लेकिन एक सेकंड.
काढून घेता आधी. दिसतं दिसतंय दिसतं. गुपचूप गुपचूप. इथे एक्झिट आहे आता. तर इकडं आता दुसरा चर्च आहे हो. जवळजवळच आहे चर्च दोन्ही पण ना. पण आलो पटपट पटपट, टायमिंग नव्हता ना, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. सेम इकडं पण. किती आता तीन झाला स्पॉट होते. एक पहिला झाला मिरामार बीचचा बोटचा, दुसरा Dona Paula, तिसरा आता एक चर्च दाखवलं. आता बहुतेक जेवायला नेतील वाटतं, जेवायलाच नेतील. मग तिकडून लगे बोटवर नेतील. मंगेशी टेम्पल पण आहे बोलताना, मग आता बहुतेक माहिती नाही मंगेशी टेम्पलला नेतील किंवा लंचला नेतील. तर बघूया पुढं. इकडं आम्ही रास थकलोय, <laughs> चालवून दमलोय.
रात चालवताय.
चला, थोड्या वेळात भेटूया आपण. तर आता आम्ही आता बसची वाट बघता, बस येईल थोड्या वेळात.
6.5 hours later.
आता आम्ही आलो लंचला. इकडनं पुढे थोडा काहीतरी आहे हॉटेल, तो दाखवता. मग लंच झाल्यावर बहुतेक मंगेश टेम्पलला नाही तर बालाजी टेम्पल, दोन्हीकडे जाऊ. तर थोड्या वेळात दाखवतो, आमचं welcome करतील, बघूया. तर लय आतमध्ये. इकडनं आतमध्ये.
17-18.
वा, एंट्री बघा, लय भारी एकदम. झाड आहेत सगळे. कसं कसं वाटतं? मस्त. फुलायला उपटू नको, तिथे लिहिलेला होता स्ट्रिक्टली don't allow. हा ना, तर आम्हाला लय सवय आहे फुला उपटाची इकडे तिकडे. हा नको, काहीच नको आपल्याला फुलांना उपटाची, फुकट खर्च देतील. हा त्या पुराचे चालत हे बाई, हे बघा, लय भारी असा जागा आहे. तर बाबा फुलावरून आमचं स्वागत करतील वाटतं. विषय खोल आहे. हा ना, चला, आमची फुलावरून स्वागत होत आहे. <laughs> सनी गोवा, सनी गोवा. सगळं फुल बनवले. तर आमच्यासाठी ड्रिंक घेऊन आल्या ना वाटतं. बघा आता, सगळ्यांना विचारतात ड्रिंक पाहिजे. सगळी जण आमच्या बसमधलीच आहेत सगळी जण, आता येतील. काय नाही, सॉरी, अल्कोहोल.
तुला ट्राय मारायचं?
<laughs> Thank you. Juice आणलाय आम्हाला. कोकम ज्यूस थंड असतं. अरे, गरमीमध्ये चांगलं असतं.
चांगलं वासही छान.
हा, आम्हाला जेवायला सलाड होता. हे नारळाच्या याचा केलं वाटतं. या राईस आहे, वाट्या नारळाच्या ठेवल्या. तरी सगळं इकडं व्हेजच होता.